नमस्कार, रामकृष्ण हरी. मी युवा कीर्तनकार माऊली महाराज जांभळे, संस्थापक अध्यक्ष, पसायदान आध्यात्मिक गुरुकुल आळंदी देवाची. तर मंडळी, आळंदी नगरीमध्ये प्रथमच एवढ्या VIP सुविधायुक्त वारकरी शिक्षण संस्था म्हणजेच पसायदान आध्यात्मिक गुरुकुल. आम्ही आपल्या पाल्याला एकदम VIP सुविधा येथे देत आहोत. तर मंडळी, या गुरुकुलाच्या VIP सुविधा आपणही बघू शकता. तर चला मंडळी.
तर मंडळी, बालगोपालांना विश्रांतीसाठी स्वतंत्र बेड, गादी, उशी, बेडशीट या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच मंडळी, गुरुकुलातील बालगोपाळ श्रीमद भगवद्गीतेचे श्लोक पाठांतर करताना.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप मनी दे.
आम्ही गुरुकुलातील प्रत्येक विद्यार्थ्याकडून या पद्धतीने पखवाजाचा रियाज करून घेतो. गुरुकुलामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात येतो.
गुरुकुलामध्ये विद्यार्थ्यांना गरम पाणी मिळावे यासाठी आम्ही गॅस गिझर बसवले आहे. गुरुकुलामधील छोट्याल्या बालगोपाळांना कपडे धुता येत नाही म्हणून त्यांच्यासाठी स्पेशल वॉशिंग मशीन या ठिकाणी.
या संगणकीय युगामध्ये विद्यार्थ्यांना संगणक यावं यासाठी आपल्या गुरुकुलामध्ये संगणकही उपलब्ध आहे.
तर मंडळी, कशा वाटल्या तुम्हाला आमच्या गुरुकुलाच्या सुविधा? आहेत ना VIP एकदम? तर मंडळी, विचार कसला करताय? एवढ्या VIP सुविधामध्ये आम्ही मुलांना वारकरी शिक्षण देत आहोत. तुम्हालाही वाटत असेल की तुमचा मुलगा या VIP सुविधामध्ये राहून त्यांनी वारकरी संप्रदायाचं शिक्षण घ्यावं, तर मंडळी, खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.